Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शासनमान्य देशी दारू विक्रेते यांचा व्यवसाय सुरळीत चालू देण्यासाठी आणि त्यांचे बियर बार परमिट रूमवरती कायदेशीर कारवाई न करण्याच्या मोबदल्यामध्ये श्रीरामपूर राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकाचे सहाय्यक दुय्यम निरीक्षक खलील खुर्ची शेख याला अकरा हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. नाशिक लाचलुचपत विभागाच्या पोलीस निरीक्षक श्रीमती गायत्री मधुकर जाधव आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. यामधील तक्रारदार हे शासनमान्य देशी दारूचे विक्रेते आहेत. त्यांचा व्यवसाय सुरळीत चालू देण्यासाठी आणि त्यांचे बिअर बार परमिट रूमवरती कायदेशीर कारवाई न करण्याच्या मोबदल्यात खलील खुर्शीद शेख, सहाय्यक दुय्यम निरीक्षक कोपरगाव यांनी पंचांच्या समक्ष अकरा हजार रुपयांची मागणी करून लाच घेताना तुळसकर निवास शेजारी शिंगणापूर इथे ही कारवाई करण्यात आली आहे, अशी माहिती श्रीमती गायत्री जाधव यांनी दिली आहे. याबाबत शेख यांच्या विरोधामध्ये कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नाशिक विभागाच्या पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा घागरे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आणि तपासी अधिकारी श्रीमती गायत्री जाधव तसेच सापळा पथकामधील पोलीस हवालदार संदीप वनवे, पोलीस हवालदार ज्योती शार्दूल यांनी ही कारवाई केली आहे. स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.